नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रुकडी येथे रेल्वे अपघातात एकाचा मृत्यू. रुकडी येथील दगडी पुलाजवळ मंगळवार दिनांक 8 रोजी दुपारी झालेल्या रेल्वे अपघातात एक जण जागीच ठार झालाय. अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव अण्णाप्पा शामराव कोळी, वय 62 असं आहे. या माहितीनुसार कोळी कुटुंब रेल्वे पटरीजवळच वास्तव्यास आहे. मंगळवारी दुपारी 3:30च्या सुमारास अण्णाप्पा कोळी लघुशंकेसाठी जात असताना रेल्वे पटरी ओलांडत होते. त्याचवेळी मिरजहून कोल्हापूरकडे जाणारी पॅसेंजर गाडी नेहमीच्या वेळेनुसार येत होती. मात्र रूळ ओलांडताना येणारी गाडी लक्षात न आल्यानं अण्णाप्पा कोळी थेट गाडीखाली सापडले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते अनिल बागडी पाटील यांनी तात्काळ रेल्वे पोलिसांशी संपर्क साधत प्रशासनाला माहिती दिली. रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.